आनंदाची बातमी आहे आणि ती अर्थात आनंदाची बातमी म्हणजे BMW गाडी.
येस,
आणि तुझी पोस्ट की मुलगा बाप झाला आणि त्या एका पोस्ट सगळ्या इंडस्ट्रीत चैतन्य आलं, एक वेगळा विचार सगळ्यांमध्ये आला. काय भावना आहे?
thank you, thank you.
मला असं भावना म्हणण्यापेक्षा मला असं तुला विचारायचं आहे, BMW गाडीला स्पर्श करताना काय वाटलं किंवा तिचं स्टेअरिंग हातात घेताना काय वाटलं?
अरे मला माझे डोळे पाणावले होते. हा स्वप्नेश, हा जो आत्ता आमच्याबरोबर आहे फोटोग्राफर व्हिडिओ, हाच त्या दिवशी होता आमचे फोटो काढायला. तो जर्मनीत असतो माझा मोठा मुलगा, तो तिकडेच शिकला, तो तिकडेच त्याचा जॉब चालू आहे. आणि त्याच्या असं लक्षात आलं की आता वर्षभरापूर्वीच बाबांनी घर घेतलंय, तर आता काही बाबा गाडी घेणार नाही. आणि मुळात मला अशा गाड्यांचा शौक नाही. मला आपली साधी गाडी आहे कुठली तरी, ज्यांनी प्रवास करता येतोय. कारण मध्यमवर्गीय मनोवृत्ती, जी मी आत्ता इतक्या वेळ बोललो घराच्या बाबतीत तेच, की या लेवलची गाडी घ्यायची आहे तर मग त्यापेक्षा एक पुण्यात एखादा फ्लॅट घे ना, वसई विरारला नायगावला एक फ्लॅट मिळेल याच किमतीत, कशाला त्या गाड्यांवरती एवढे खर्च.
बोलो, अर्थात
या मनोवृत्तीत मी वाढलेला माणूस.
अगदी.
माझी आई, माझे वडील सगळे मध्यमवर्गीय. वाड्यात एका खोलीत आमचं 4 जणांचं कुटुंब, या परिस्थितीत मी वाढलेला आहे रे. सो माझा मुलगा मला पुरता ओळखून होता, त्याला माहिती होतं की मी ही गाडी स्वतःहून घेणार नाही. त्यामुळे त्याच्या वाढदिवसाला मी जेव्हा त्याला विचारलं तुला काय गिफ्ट पाहिजे, तो म्हणला नाही मला काय नको गिफ्ट, मला काय नको. म्हणलं अरे असं कसं? तो म्हणला अरे मला काय नको बाबा, दरवर्षी काय, पुढच्या वर्षी बघू. आणि त्यांनी फोन ठेवून दिला. तर मला काही कळलं नाही हे काय असं कॉन्व्हर्सेशन कधी झालं नाही आमच्यात. पण तोपर्यंत बायकोचं, छोट्या मुलाचं आणि त्याचं प्लॅनिंग झालं होतं सगळं. त्याच्याच वाढदिवसाच्या आधी एक दिवस 2 दिवस आधी तो जर्मनीवरनं आला, त्यांनी मला ही गाडी गिफ्ट दिली आणि तो गेला.
क्या बात है, क्या बात,
आणि भरून त्याचं नाव सार्थक, त्यामुळे खरंच आयुष्याचं सार्थक झाल्याचा तो प्रसंग होता.
अर्थात क्या बात है, क्या बात है. प्रत्येक वडिलांसाठी हा मोमेंट.
अरे 100% 100%. आणि मला जास्त अभिमान माझ्या बायकोचा वाटतो की त्या मुलाच्या डोक्यात हा विचार यावा या पद्धतीचे संस्कार माझ्या बायकोने त्याच्यावर केलेले आहेत.
क्या बात है,
की प्रत्येक वर्षी बापाकडनंच काय गिफ्ट घ्यायचं, आता आपण पण कमावतोय ना, आपल्याला पण नोकरीला, तर आपण बापाला गिफ्ट द्यावं आणि असं गिफ्ट द्यावं जे तो आयुष्यात कधी स्वतःहून घेणार नाही.
क्या बात.